Mardi हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी भरवला बाजार, पालक आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. Mardi तालुका माण येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आज भरवल्या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पालक आणि ग्रामस्थ यांनी दिलेल्या प्रतिसादाने विद्यार्थी व शिक्षक भारावून गेले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून गावच्या मुख्य चौकात या बाजाराचं आयोजन केले होते. यामध्ये आठवडी बाजाराप्रमाणे सर्व प्रकारच्या वस्तूंची देवाणघेवाण झाली. भाजीपाला, किराणा माल, कपडे, पाणीपुरी, उपवासाचे पदार्थ यांसारख्या अनेक वस्तू या बाजारात विक्रीसाठी होत्या. या वस्तू खरेदीसाठी युवा नेते मनोज पोळ, पोलीस पाटील अप्पासो गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक व पालकांनी गर्दी केली होती. या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी शिक्षकांचे कौतुक केले. प्रभारी मुख्याध्यापिका दिलशाद मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनेश गावडे, रामप्रसाद कांबळे, संदीप सरतापे, सूरज दिवटे, सागर नारनवर, कोमल कदम, गीतांजली देवकुळे या शिक्षकांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला.